C Marathi, चर्चाही होणारच.
बेळगाव जिल्हा हा शूरवीरांचा आणि सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यानं स्वातंत्र्योत्तर काळात लढाईमध्ये मोठं योगदान दिलंय. ही परंपरा आपल्या सैनिकांनी आजतागायत सुरूच ठेवली आहे. इतर जिल्ह्यांच्या तुलनेत बेळगाव जिल्ह्यातून सैन्यदलात भरती होण्याचं प्रमाण प्रचंड आहे. त्यामुळे अनेक गावं आता सैनिकांचं गाव म्हणून ओळखली जाऊ लागलेत. एका एका गावात दोनशे ते चारशे युवक सैन्यदलात कार्यरत आहेत. त्यामुळे जवानांबद्दल समाजात आदर आणि सहानुभूती निर्माण होऊन राष्ट्रभक्ती जागृती होते, असं प्रतिपादन शिवशंकर स्वामीजी यांनी केलंय. बुवाची सौंदती या रायबाग येथील तालुका रायबाग येथील निवृत्त जवान सतीश शिंदे व संतोष बाने हे लष्करातून बावीस वर्ष देशसेवा करून निवृत्त होऊन आपल्या जन्मगावी आगमनानंतर गावातील निवृत्त जवान संघटना यांच्या वतीनं आयोजित स्वागत व सत्कार समारंभाच्या दिव्य सानिध्याभूषण बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रायबाग तालुका निवृत्त जवान संघटनेचे अध्यक्ष मंजुनाथ कमलाशी, उपाध्यक्ष महादेव हुगार, सौंदती संघटनेचे अध्यक्ष काकासाहेब देसाई, उपाध्यक्ष महादेव कांबळे उपस्थित होते. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत कृष्णा माने यांनी केलं. यावेळी निवृत्त जवान सतीश शिंदे व संतोष बाने याचा गावातील विविध संघटना, संस्था, प्राथमिक शाळेत शिक्षण घेतलेल्या शाळेच्या वतीनं तसेच निवृत्त जवान संघटना रायबाग व सौंदती यांच्या वतीनं शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन स्वामीजी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बाळकृष्ण गिरी, बाळासाहेब सांगले, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष धुळगोड पाटील, अजित खेमलापुरे, रतन शिंदे, सदाशिव शिंदे, शंकर भोई, विलास जाधव, प्रधानी भिष्टे, नरसप्पा साहेबांवर, रमेश कल्याणी, सचिन लोटे, धुळगोड पाटील, महंत महाराज, अन्नदान समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थितांचे आभार महेश लोटे यांनी मानले. बुवाजी सौंदती येथील निवृत्त जवान सतीश शिंदे व संतोष बाने याचं गावातील विविध संघटनेच्या वतीनं स्वागत व सत्कार करताना स्वामीजी व उपस्थित मान्यवर. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.
C Marathi, चर्चाही होणारच.